काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही. काहीही राजीनामा वगैरे दिलेला नाही.
नाही, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेटायला बोलवलेलं, त्याच्यामुळे ते भेटायला गेले असतील. ते आणि मुख्यमंत्र्यांना न्याय मागतील आणि मुख्यमंत्री न्याय देतील अशी अपेक्षा करूयात.
देखील भेट घेतली होती, काय झालं त्याच्यामध्ये?
नाही, राज्यपाल महोदयांची आम्ही काल भेट घेतली. सर्वपक्षीय आमचे संभाजीराजे नेतृत्व केलं आणि त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलेलं की ते बोलले की आपण सर्वजण सर्वपक्षीय जाऊन भेट घेऊयात आणि त्याच्यामध्ये याची जी मारेकरी त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, ह्याच्यात जे मास्टर माइंड आहे तो त्याच्यात ॲड झाला पाहिजे, हे सर्व मागण्या आम्ही केलेल्या आहेत.
बाप्पा, एकंदरीत या घटनेला आज सात तारीख आहे, जसं पाहिजे तसं काही कारवाई होत नाही, असं एकंदरीत काय सांगाल?
नाही, हे होत नाही हीच आमचं दुर् दुर्दैव आहे ना. आम्ही बोलतोय की आता ही सहा तारखेला झालं, सहा तारखेची सुरुवात तिथून झाली, नऊ तारखेला डायरेक्ट मर्डर झाला, पण त्याची जी प्राथमिकदर्शी जेवढ्यावर आरोप दाखल केला आहे ते सुद्धा आणखी एक आरोपी त्याच्यात फरार आहे, ते सापडत नाही आहे. मग एस आय टी नेमली म्हणतात, सी आय डीकडे तपास आहे, सी आय डी करते काय, कोण करते काय, आणखी कुणी कुणाचे मोबाईल सापडले नाही म्हणतात, मग मोबाईल कुठे गेले तर मोबाईल जर गेले तर यांचे मग आरोपीला तुम्ही पी सी आर घेता कशाला, कुठल्या तपासासाठी पी सी आर पाहिजे? मग पी सी आर घेता तर त्या पी सी आरमध्ये त्याचे जी काय डिटेल्स पाहिजे तुम्हाला एवढ्या दिवसात पंधरा पंधरा वीस वीस दिवस का मिळत नाही आहे? नाही मिळत तर मग त्यांनी कुठं मोबाईल ठेवला, कुठं कुठं गेलता, जे आरोप घडला तेव्हापासून तो आरोपी कुठं होता याची जर माहिती काढली पोलिसांनी खरे तर एक दिवसात दोन दिवसात होईल राव. नाहीच झालं तर मग आरोपी जर ह्यांना खरंच खरंच सांगत नसले तर द्या जनतेकडं, जनता काढीन आता त्यांच्याकडून हुडकून.
बाप्पा, अजित अजितदादांची आणि धनंजय मुंडेंची बैठक झाली, परंतु त्या बैठकीत काहीच निष्पन्न झालं नाही. तुम्ही देखील राजीनाम्याची मागणी करता, सगळेच मागणी करता, पण घेत नाही.
नाही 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 आता त्यांचा तो अंतर्गत विषय आहे की त्यांची बैठक काय झाली आणि कशासाठी झाली, ते का भेटले, ह्याच्यावर मी कसं भाष्य करून मला कसं माहीत असेल, त्याच्यामुळं मला काही त्याच्यातली माहिती नाही. ज्यावेळेस मला कोणी सांगेल अजितदादा किंवा धनंजय मुंडे साहेब की आमच्या बैठकीत असं झालं, त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो.
पण तुमची भूमिका नेमकी काय?
नाही, माझी भूमिका एकच आहे की मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे आणि याचा मास्टर माइंड याच्यात येऊन सर्वांना शिक्षा झाली पाहिजे.
बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड असल्याचा आरोप केला जात आहे. विरोधकांनी या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी उचलून धरली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे राजीनामा देणार का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. अशातच धनंजय मुंडे यांनी काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. मात्र धनंजय मुंडे विरोधात ठोस पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला जाणार नसल्याचे सांगितले जात आहे. या भेटीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील संवेदनशीलता हरवत चालली आहे. खून हो, पण त्यात राजकीय नेत्याशी काही संबंध नाही असा प्रकार सुरू आहे. एवढं मोठं प्रकरण सुरू असताना आरोप होत आहेत आणि संशयाची सुई धनंजय मुंडेकडे आहे. मी म्हणत नाही की खून मुंडेंनी केला, पण ज्यांनी केला त्यांचे निकटवर्तीय धनंजय मुंडे आहेत. अजित पवारांसोबतच्या भेटीबाबत आव्हाड म्हणाले, ही भेट नेमकी कशासाठी झाली? पदभार दोन दिवसापूर्वी स्वीकारला होता, मग इतक्या तातडीने खात्याबाबत काय महत्वाचं बोलणं झालं असेल? त्याचवेळी अजित पवार यांनी केलेल्या मतं दिली म्हणजे तुम्ही आमचे मालक झालात का, या वक्तव्यावरही आव्हाड यांनी निशाणा साधला. ते म्हणाले, माणुसकी हरवलेली नसती तर अजित पवार काल असे बोलले नसते, अशा शब्दात त्यांनी पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली.